हे हाय, कशा आहात मंडळी, मजेत ना? चला तर मग आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक शॉर्ट कुर्तीचा हॉल. तर मिशोवरच्या शॉर्ट कुर्तीज आहेत, खूप सुंदर कुर्तीज आहेत, तुम्हाला नक्कीच आवडतील. मी माझ्या चॅनलवरती असेच वेगवेगळ्या प्रोडक्ट्सचे रिव्ह्यू देत असते किंवा होल व्हिडिओ टाकत असते. तर तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत पण शेअर करा. आणि चला तर मग जास्त टाईम वेस्ट न करता मी कोणत्या कुर्तीज मी मागवलेल्या आहेत त्या तुम्हाला शो करते. आणि महत्त्वाचं म्हणजे या कुर्तीज खूप बजेटमध्ये आहेत, आपल्या खिशाला परवडणाऱ्या आहेत आणि सोबतच क्वालिटी पण खूप छान आलेली आहे त्यांची. तर पहिली कुर्ती मी दाखवते. मी ओपन केलेल्या आहेत, ओपन करण्या टाईम वेस्ट करण्यापेक्षा मी ओपन केले आहेत, त्याचे व्हिडिओ बनवलेले आहेत. सो मी मग नंतर तुम्हाला दाखवते आणि याचे मी व्हिडिओ तुम्हाला साईडला शो करेल किंवा फोटोसुद्धा शो करेल, प्राईस पण शो करेल. तर ही पहिली कुर्ती आहे ब्लॅक कलरची आणि जस्ट लुक ॲट it, किती सुंदर अशी कुर्ती आहे ती. आणि तिची डिटेलिंग बघा, त्याच्यानंतर फुल स्लीव्ज आहेत, फुल स्लीव्जला इथे इलास्टिक आहे, म्हणजे इथे फिटिंग होतं हाताला आणि मागे बलून खूप सुंदर वाटतं. आणि त्याच्यानंतर त्याला नेक असं फुल नेक आहे, इथे असं समोरूनच बघा, तुम्हीच बघा आता किती सुंदर आहे आणि वेअर केलेल्यानंतर किती सुंदर दिसते ते तर तुम्ही शेजारी व्हिडिओमध्ये बघणारच. तर हे पहा, ही एक आहे. त्याच्यानंतर त्याच्यातलीच मी अजून एक मागवली कारण मला ही कुर्ती खूपच आवडली. त्याच्यातला हा कलर मला प्रचंड आवडला, हा पण कलर खूप सुंदर आहे, सेम आहे, याची पण डिटेलिंग सेम आहे, पण याची प्रिंट आणि कलर कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे आणि घातल्यावर खरंच खूप खूप चार्मिंग वाटतं, एकदम मस्त आहे, खूपच छान आहे. बघा याला पण इलास्टिक आहे आणि असं मस्त छान दिसतं. आणि मेन म्हणजे इतक्या कमी पैशात जर मिळाल्या ना तर बापरे, विचारायचंच नाही, डायरेक्ट घेऊन टाकायचं. सगळ्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. मी असेच वेगवेगळ्या रील्स याचे रील्स बनवले म्हणून ओपन केलेत मी. माझ्या इंस्टाग्रामवरती वेगवेगळे प्रोडक्ट्स दाखवत असते, तिथे सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते. तिसरी कुर्ती आहे ही ग्रीन कलरची. आज सध्या ग्रीन कलर एवढा ट्रेंडिंग चालू आहे, मी खरं सांगते मला हा कलर अजिबात आवडत नव्हता, पण आता सगळ्यांच्या अंगावर बघून बघून मलाही वाटलं की अरे हा ग्रीन कलर एकदा ट्राय करावा. सो हा मी मागवला आणि मस्त असं पेप्लम टॉप आहे. मला थोडं लूज झालं हे टॉप, कपड्यांना मार्जिन भरपूर आहे त्याच्यामुळे. तुम्ही जर मीडियम साईज असेल तर तुम्ही मीडियमच मागवा, पण ज्याची एक्सेल साईज असेल ना तर एल मागवू शकता, त्यांना आरामशीर होईल. तर हे असं आहे. आणि पेप्लम टॉप असल्यामुळे काय होतं ना, इथं फिटिंग आणि पुढे असा घेर असतो ना, तर आपलं पोट वगैरे म्हणजे महिलांचं जर पोट वगैरे असलं, हिप्स असले तर ते कवर होतात आणि असं खूप विचित्र नाही वाटत. जसं महिलांना एक इन्सिक्युरिटी असते ना की असं दिसेल तसं दिसेल, तर याच्याने ते कवर होतं. आणि हे ह्या ज्या कुर्तीज आहेत ना ह्या पण तसेच आहेत, मागून कवर होतं, तर छान वाटतं आणि आपल्याला आपण कम्फर्टेबल पण राहतो पब्लिक प्लेसमध्ये, त्याच्यामुळे खूप छान आहे त्या कुर्ती, सॉफ्ट आहे. तीनशेच्या आतच तिघही कुर्तीज आहेत. तुम्हाला ह्या कुर्तीज आवडल्या तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की बाय करा आणि लिंकवरूनच बाय करा, म्हणजे मलाही फायदा होईल, तुम्हालाही फायदा होईल. सो तुम्हाला आजचा कुर्ती हॉल कसा वाटला, आवडला तर परत दुसरे व्हिडिओ तुम्ही चेक करू शकतात आणि बघू शकतात. Thank you.